सार्वजनिक कार्यक्रम, दंगली अशा ठिकाणी उत्कृष्ट बंदोबस्ताचं कार्य त्यांनी केलेलं आहे. पोलीस विभागाला सातत्यानं सहाय्य करणारं हे दल. यानंतर अत्यंत दिमाखात विशिष्ट पोशाखात घटना मंजूर करण्यात आली. 24 जानेवारी 1950ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रपती म्हणून निवडले गेले आणि आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1950ला ही राज्यघटना अंमलात आली. स्वतंत्र भारतातील सर्व नागरिकांच्या समान अधिकारांचं संरक्षण करणारी राज्यघटना आजच्या दिवशी अंमलात आली. परेड निरीक्षणासाठी प्रस्थान करत आहे. ही निरीक्षण जीप मोटर परिवहन विभाग कोल्हापूर यांनी सजवली ही जिप्सी. 28 वर्ष VIP वाहतुकीचा अनुभव असणारे चालक 74व्या वर्धापन दिनी राष्ट्रीय ध्वजाचं आपल्या शुभ हस्ते आरोहण करावं.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि वाचन या ठिकाणी होत आहे. माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतोय की आपल्या भरधार आवाजामध्ये या भारतीय
उद्देशिका.
भारताचे
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी
सार्वभौम समाजवादी
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास.